जेवलास रे इतक्या लवकर? मला आम्ही आता जेवक सुरुवात केली. मित्रांनो आता जेवण झालेलं आणि हे नैवेद्य काढल्याने हे बघा. हे दादा पाणी सोडलास?
नाही ना, तो हे करता सगळे मिळून हसत खेळत सगळा.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. वाघाची फेरी म्हणजे
वाघाची फेरी म्हणजे शेवटी हे जेवण झाल्यानंतर ना गवळदेवाचे 5 फेरे मारून एक वाघ तयार करतो.
हा, अच्छा.
आणि मग त्याला
हे बघा पाणी घेऊन इले, थोडंसं खालसून पाणी आणतो तेवढ्या लांबसून. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो गवळदेवाक. इकडे सुर्व्यांचो gavaldev असता खाली नाकेऱ्यात, इकडे एक ठिकाण आहे आणि खाली आहे एकदमचा, दाखवते आता. आम्ही आता अर्ध्यापर्यंत येतो आणि आपल्या इकडून खाली जाऊचा. आधी विचारले म्हटलं गाडी खाली येते काय, तर चला जाऊन बघूया, चांगली जागा म्हणतात. आणि पहिल्यांदाच मी इथे gavaldev घेतलं आहे. तर चला या आपल्याबरोबर श्रेयश पण हा. आज काय रनिंगमध्ये एक नंबर काढलं, रनिंगमध्ये एक नंबर काढला ना, लहानात की मोठ्यात?
हो. मोठ्यात.
मोठ्यात काढल्या आता. तर चला जाऊया आपण गवळदेवा खाली, जेवण वगैरे बनवतात, बघूया. खाली जाऊचा झाला, तयार झाला जेवण?
जेवण मी अजून गॅस नाही पेटवलं.
अरे देवा, ठीक आहे, चालत चला येतो, जाऊया. डेंजर रस्तो आहे बघा, गाडी इथून आतमध्ये नेतो आता, पुढे जातली थंय पाणी आणतात पोरगे, त्यांनी सांगल्याने पुढे जातली, म्हणजे जेवणाची तयारी चालली. होय होय, पुढे एक गाडी लावलेली दिसता, आपली पण गाडी हयत लावूया ना रे.
हा.
हां, सावळेक धरून लावूया आणि जाऊया. ओके चल उतर, ह्या साईडने जाऊचा वाटतं, होय ना? चल बघूया. पाणी घेऊन येता, खयच्या वाटेन जाऊचा हे? हा आम्ही इकडे गेलो खाली. मेला सांग इतक्या लांबसून पाणी आणतास खालसून, काय म्हणतं बरं आम्ही पिऊ घाललं होता. एवढ्या लांबसून पाणी आणतात ना.
चलो बघा.
व्हिडिओ
व्हिडिओ कधी जाऊ नको म्हणता, भियाता कोणतरी बघल्यानंतर. <laughs> हे बघा, फायनली आपण त्या जागेत येऊन पोचलो गवळदेवाच्या. झाला रे, झाला झाला.
हॅलो, जा जा खाली चालू आ.
नुसतं मेल्यान हॅलो करून देते. जेवण झाला काय सांगा. हे बघा, इकडे सगळे जेवणाची तयारी करतात. हे बघा, जेवणाची तयारी जोरदार चालू आहे. चूल बिल पेटवले नाही बघ. चप्पल घालून येऊ काय नाही ना. हे बघा, चूल पेटवले नाही हा. आणि ते आता जेवणाची जोरदार. हे गॅस पण आणलास ना? चुलीवर काय करतालास आणि गॅसवर काय करताला?
पटापट होताला ना.
अच्छा, पटापट करूसाठी. हय देवा, पहिल्यांदाच इलाय मी. हय
होय, म्हणूनच तुका बोलवलंय ना.
बाबू, चप्पल हय काढ.
असं ते काढलं बस थंय आता.
श्रेयसने पुढे नेलं चप्पल. हे बघ, कसली भोपळ्याची भाजीची तयारी चालू आहे.
हा डाळीचं
आणि इकडे खोबरे बिबरा किस्त देवा.
त्याच्या ठेवा, त्याच्या ठेवा.
नाही ना, डाळ.
राजा ह्याचीच तयारी करता तू. गुळ गुळता ना राजा तो गुळ या करता. तकडे पोर तकडे पाणी हाणतात मरतात एवढ्या लांबसून. इकडे हे देव आहे बघा इथला. हा घे घे, माका एक घेऊन ये दादा. ह्यो जो gavaldev असता तो तुमचो सुर्व्यांचो असता ना?
नाही, वाडी आमची देऊळवाडी.
म्हणजे देऊळवाडीत, पूर्ण देऊळवाडीचो, सुर्व्यांचो असं नाही.
देऊळवाडीचा. हो हो, देऊळवाडी असं काय नाही, आम्ही सगळं एकत्रच सगळं.
अच्छा अच्छा, एकत्र. आणि हे तलाव आहे ना? होय, गोडा पाणी आहे तलावात. हो, इथे एक तलाव पण हा, मोठा तलाव. हे बघ. खोल हा राजा, पुरुषभर.
नाही तेवढं नाही, कमी.
हा, पण पाणी गोडा.
हो.
अच्छा अच्छा, म्हणजे तेव्हा गुरा बिरा ढोरा बिरांका पाणी पिवसाठी ह्या तलाव ना. अच्छा अच्छा, भारी वाटता रे.
बघू शकतास, हे बघा, आता जोरदार जेवणाची तयारी चालू आहे. हो बाई, हे
हळू हा, काय त्याला आमचं बारीक करून.
बघा पाणी घेऊन इले, थोडसून खालसून पाणी आणतो तेवढ्या लांबसून. तू देवळात होता ना रे तुषार, थैल्यांका माका वाटतं फसवलंच वाटतं.
हा
हा देवळातल्यांका फसवून तू हय इल आळा मारू.
नाही, हळूहळू भाजून जाऊया.
हा
जास्त नको करू मोठं.
काका सोजीची तयारी. काय काय जेवण असतं दादा?
भात, डाळ,
डाळ भात, भाजी बटाट्याची आणि सोजी.
भोपळा, बटाटा भोपळा मिक्स.
होय, हा बटाटा भोपळा मिक्स भाजी आणि सोजी. चल मित्रांनो, ही मजाच काय वेगळी असता. आता इथे काकानी दोन चुली पेटवल्यानी मस्त आहे की, आणि एकात बटाटे ठेवल्यास ना उकडत, आणि दुसऱ्या आता हय काहीतरी दुसरा ठेवतील.
बटाटे ठेवले,
हे लाकडा बिकडा हयच गोळा केल्याने.
डाळ आणि भाजी.
होय ना, लाकडा बिकडा हयच गोळा करायची.
हो हो, इथले इथेच.
हां आता एक बरा आपला, ही मजा वेगळीच. मी पहिल्यांदाच येईल हे तुमच्या गवळ देवा होय, आणि भारी आहे वाटतं एकदम जंगलात.
हो हो, पहिला रोम पर पासून.
बरीच वर्षापासून चालू असतात ना.
हो, जुन्या पडलं पण
होय, मग तेव्हा शेती बिती करू घेऊ, पण इतक्या काय माहित ना.
ह्या एरिया पण शेतीच झाला आहे त्या त्याच्या खाली ते पॉईंट पर्यंत तिकडे पण शेती.
हो हय तर शेतीच करीत ना, शेतीच करीत ना.
हो, पुढचं ते आता हे मग असा साफसफाई नसल्यामुळे.
हो आता ही बहुतेक जागा आहे ती सुर्व्यांची जागा ना.
हो हो हो, म्हणजे आमच्या लोकांची हो सगळे.
होय जवळपास. हां असून आम्ही आता हे बघा ह्या वाटेन असो खंयसून तरी दादान हाणल्यान खाली येलो, आणि इथे एक ब्राह्मण देवाचं स्थळ आहे बघा. ते पूजा वगैरे केलेली. ही पूजा कधी केलेली या? आज, म्हणजे आज तिथे गवळ देवा म्हणून. रोज अशी नाही करत, म्हणजे कोण अकडे येलो तर असं पाया बिया पडान जाता ना. हे ब्राह्मण देव होय.
अच्छा, आणि खाली नदी ना ह्याच्या पॉइंट तुमचे. हां, कोलमी प्रकल्प याच्या खाली. जागा भारी आहे रे, थंड. हय काय असता मग कार्यक्रम भटबीट?
हय, ह्या ठिकाणातले जे चार शेजार ते वेगळं भट वाढतात.
हां,
हां, वेगळं आहे.
अच्छा, म्हणजे ह्या आता सांगलेस ते चार जण.
हां, चौघे आणि तिकडे खाली जी क्षेत्र जमनी ज्यांचे त्यांचो एक भट होता, पण त्या खाली म्हणजे एक खाटा म्हणजे वाडवाळ म्हणतात त्या पद्धतीत करायचं आणि नंतर मग ब्राह्मण
हां, वाडवाळ म्हणतात, ब्राह्मण भोजन वाढायचं असं आहे का?
तो वेगळा आहे. हां, स्थळातल्या लोकांचं ब्राह्मण भोजन हे वेगळा.
भारी जागा आहे रे. अच्छा अच्छा, मच्छराव तशीच हा.
हो.
तर ना ते बरोबर अर्ध्या तासान येतात, बरोबर अर्ध्या तासान येतं ना पाणी घेऊन. हे बघ, बरोबर अर्ध्या तासान पाणी घेऊन येतात. नक्की पाणी खय जातास रे? वत वत अक्की वत
गणेश बघा.
बघा नाही. <laughs>
बस झालं, आधी बस झालं मग.
डाळ तयार झाली, भात झालो, सोजी होता तयार.
भात झालो. सोजी चालली.
आणि होय फोडणी येते नुसती.
हे फुकटचे जेवणार आहे,
ह्यो फुकट जेवणार हो, एकदम शेवट येणार
हे फुकट जेवणार आहे एकदम
भात टाकून
हो.
काम न करता खाणार.
टोप झालो तो.
आता बा मी बरेच काही बघितले तर भटजी असतात, म्हणजे गवळदेव वगैरे पूजा वगैरे करत.
हां हां,
मग इथली जी पूजा ती कोण करता?
हे कसं आहे, आम्ही देववाडीतील जे इथे आता कसा त्याच्यासाठी प्रमुख नेमलेले होते.
अच्छा,
ह्या बाबा ह्या स्थान असा त्या स्थानाचे चारही शेतात त्यांच्यापैकी कोण पूजा करतात असं विषय.
बरं. हा, म्हणजे तुमच्यापैकीच कोणतरी एक जो हिस्सेदार आहात त्याच्यापैकी एक कोणतरी पूजा करता.
हां, चारही आमच्यापैकीच. हो हो हो, त्याच्यापैकी पूजा करतात असं विषय.
अच्छा, म्हणजे भटजी वगैरे नसतं आणि जेवण वगैरे सगळेजण मिळून बनवत.
नाही नाही, पूर्णपणे सगळं हयत असलेले. आणि आता शेवटी वाघाची जी ह्या असता फेरी ती सुद्धा इथले बालगोपाळ कोण असतात तो हे करता.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, ओके.
सगळे मिळून हसत खेळत सगळा.
वाघाची फेरी म्हणजे
वाघाची फेरी म्हणजे शेवटी हे जेवण झाल्यानंतर ना ह्या गवळदेवाचे 5 फेरे मारून एक वाघ तयार करतो आणि मग त्याला खोबऱ्याच्या जिभेवर अशी हे देऊन तो 5 फेरे मारून मग आंघोळेक जाता.
हां, अच्छा अच्छा, बरोबर.
अच्छा, त्यावेळी कसा शेण बिन असायचा, मजा म्हणून मारायचे त्याच्यावर गोळे बिळे.
मारायच्या, हां.
आता तेवढे कोण जास्त हे नाही करत.
नाही नाही बरोबर.
हां, अशा पद्धतीने. आणि मग ता झाला की वार्षिक पुरा झाला गवळदेवाचा.
असं असतं काय? बरोबर. तर बघूया आता वाघाची फेरी पण कशी असतात ती.
हो
राजा सोलकडी बनवता. मला वाटतं आजचो आचारी राजाच हा वाटता, होय ना?
हा
आजचो आचारी तुझंच काय रे?
50% आधी लय टाकू नको, नाही तर 50% लय आंबट होत.
बघा आता सगळेजण जमलेत.
लय आंबट झालं तर
मित्रांनो आता जेवण झालेलं आणि हे नैवेद्य काढल्याने हे बघा.
कटोकटच होत.
हे दादा पाणी सोडलास?
नाही ना,
हा, राजा काढता अजून. पूजा करूची अजून.
पूजा म्हणजे झाला, पूजा झालेली आहे, पूजा नाही.
पूजा झाली आहे. इने काहीतरी सांगा नको हा. तू एक तर साप सोडलंस.
आता नैवेद्य काढले नाही बघा. आणि आता सगळेजण बरेच जण जमले, मगाशी कोण नाही होते, आता जेवचो टाइम झाल्यावर सगळेजण जमले. होय ना नागे, मगाशी कोण नाही होते, आता जेवचो टाइम झाल्यावर सगळे येले पटापट. मग ए तुषार चल घे, मगासपासून टाइमपासच करतोय मला, चल वाढ वाईट लवकर, चल चल घेतो तो, चल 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 चला लाग चल. आता जेवण वाढूक घेतात, एकाने डाळ घेतल्यान भात घेतल्यान आणि इकडे आता सगळे लोक जेवक बसले ते बघा. ह्यो तसो एक लेट इलो आणि आता हा डाळ घे भात घे, हा बस बस ओके, आणते आणते पाणी आणते, बस तू तोपर्यंत. हे बघ सगळे रांगेत जेवक बसलेत. तुम्हाला मध्येच काय बसलं? चला आता जेवक बसूया की नाही, काय दोन बस झाले हा म्हणून चला मी पण जेवक बसतोय. इकडे सगळे बसलेत. हे पटापट वाडा रे. हो आपलं आता जेवण वगैरे झाला, सगळेजण जेवले, अर्धे घरात गेले. आणि इथे आता हे जो देव हा तिथे काहीतरी एक प्रथा असता की वाघ करूची, म्हणजे वाघोबा करतात, त्याची काहीतरी एक प्रथा असता आणि ती कशासाठी करतात ती पण आपण दादाक नंतर विचारूया. म्हणजे आता ही ती प्रत्येक सुरुवात करतात वाघ करूची प्रथा ना दादा, ही वाघ करतात ना, मग ही कशासाठी करतात?
हो हो, ही पूर्ण जागा म्हणजे शेतीचा कोठार होता एक प्रकारचा, पूर्ण शेती.
अच्छा, म्हणजे इथे पहिले शेती होय.
हा पूर्ण शेती म्हणजे पूर्णच्या पूर्ण शेळी शेती, दोन पिकी शेती होती.
अच्छा
आणि त्यावेळी इकडे जनावरांचा वावर असायचो ना, मग ते गवळदेवाच्या निमित्तान ते देवाक सांगणं केलं जातं की बाबा ही काय गुरा जनावरं असतील की बाबा आमच्या गुराबारांचं रक्षण होऊन ती बाहेर जाऊन दे, अशा हा ह्या ठिकाणातून बाहेर जाऊन दे आणि आमच्या शेतीचं रक्षण होऊन दे, त्याच्यामागे ह्यो मेन उद्देश.
अच्छा असतील त्यांचं सांभाळ कर. हां, म्हणजे जी रानटी जनावरं असतील ती बाहेर जाऊ दे. ओके, रक्षण होऊ दे. हां, त्याच्यासाठी. अच्छा, त्याच्यासाठी ही वाघ करतात ही.
हा वा करून प्रथम देवाक सांगणं करून मग ते हे करून ते बाबा आम्ही पळवले बाबा शेतावातासून असं हा हा त्यावेळी समज.
अच्छा, एक समजते म्हणजे. हां, बरं,
आता त्यावेळी कसा सगळेजण काय ना काय असं ते वाघाक मारून पिटावचं अशी एक प्रथा होती.
पिटायचं. हां हां, ते ही देवाक सांगा.
आता काय नवीन हा देवाक सांगा असं ते प्रतिकात्मक अशा प्रकारचं हे आहे.
हां, बरं, ओके ओके, समजलं. तर आता हे वाघ करची प्रथा म्हणजे हे बघा, असं नारळ ठेवतात, पाच पानं ठेवतात आणि गाराणा वगैरे करतात देवाक.
गण्या हात जोडा सुद्धा.
हे बघा,
नारळ ठेवतो.
जय देवा नागेश्वरा वालकादेवी ब्राह्मण देवा बारा चोकार बाराचो पूर्वज पूर्वसवन पूर्वेचो देव मारच्या त्याचं समस्त बारापात अधिकारी देवता मारच्या त्याच इथलं नाकेऱ्यातलं ठिकाणबंदी अधिकारी ब्राह्मण देवता माराच्या त्याचप्रमाणे राजरस्त्याचो अधिकारी मार्गेश्वर त्याचप्रमाणे तू आहे गायगोटन अधिकारी देवता माराच्या त्या देववाडीतील सगळ्या लेकरांनी या ठिकाणी साराबादप्रमाणे तुझा गवळदेवाचा वार्षिक आज संपन्न होता असा. आज यातली एक शेवटची रीत म्हणून आज जो वाघ पळवणार या ठिकाणी आज तुका वाघाचं हे प्रतिकात्मक उभा केलेला असा, त्याच्यावर तू राजी होऊन आज जी काय ह्या शेतीभाती खिरीवारी असात आज जनावरांचो काय उपद्रव असा तो तू आज परिहार करून आज इथल्या शेतीभातीचं रक्षण करून आज जी काय लेकरांनी झाडापेडा लावलेली असं त्याचं आज रक्षण करून इथले ठिकाणातली लेकरा आज रात्रंदिवस या ठिकाणी हिंडतली फिरतली असं तर त्या लेकरांका कोणत्याही प्रकारचा कसलोही त्रास होता नाही त्याची तू आज खबरदारी घेऊन जसं आनंदान वर्षानुवर्ष तुझी सेवा करून घेतलं तर याच्या पुढे सेवा करून घेऊन आज राजरस्त्याच्या अधिकाऱ्याची मार्गेश्वराची या ठिकाणी कृपादृष्टी रावान आज ठिकाणबंदी ब्राह्मण देवता त्याची कायम या ठिकाणी कृपादृष्टी रावान जो काय सगळी लेकरा एका मताने एका विचाराने येऊन त्या ठिकाणी आज gavaldev उत्सव साजरो केलेलो असो तर तू मान्य करून घे. काय जरी अजाणतेपणी चूक अपराध घडलेलो असलो तरी मकलास करून आज त्या लेकरा ज्या ज्या ठिकाणी करून घेतलं तर याच्या पुढे सेवा करून घे, लेकरांका सुखी ठेवून हे दोन कल्याण करेल.
बाजू
नारळ
नारळ फोड पानं बाजू करून ठेव.
चौकात ना धारा आरामात असं नाही मग चौकात
हळू हात उलटो मार ना. ठीक आहे,
गाणे काढून दे गाणं.
पानं बाजू करूया पायाखालची.
हळूहळू घाई करू नको,
हा
घराकच जावचा. आता
जेवलं पण माझा ऐक
जेवलं ना? हां,
बाजू करू. जेवलं मस्त काय
नमस्कार कर.
हात जोड आणि जा. पाच फेरी,
आता पाच फेरी मारतलो म्हणजे हो वाघ.
पाच फेरी मार.
समजायचं असं समजायचं.
अच्छा, हो वाघ समजायचा. हां,
प्रतिकात्मक आपलं
पाया पड.
समज.
नमस्कार करायचा.
वाघाक जाऊ द्या.
चौकास मोबाईल हा
चौका धावत जाऊ नको. मोबाईल काय काय असत तर काढून ठेव.
काय तर आमच्याकडे बी येतात.
ह्या उडी मारू नको, नुसतं ह्या पाण्याची वरलं झालं. हा, नुसतं पाणी उडव.
शास्त्र कर शास्त्र.
धावत बिवत जातलो.
पहिला धावायचा आता कोण
अगोदर धाव आता वातावरण तसं ह्या राहुली
आता तिकडे 5 फेरी मारून इथे येऊन हे ह्याच तळ्यात उडी मारतलो. ह्या तळ्यात येऊन एक आंघोळ करतो, म्हणजे एक उडी मारतलो किंवा उतारतलो.
धाव ये धाव.
हा वाघ इलो.
थांब थांब थांब, ते होत आहे इथे इथे खाली नको एकदम जा.
मार मार उडी मार, घाप करून मार उडी,
बस बस बस, पाणी उडव.
मान जायची.
डोक्यावर उडव जरा. चल ये.
चला आता झालं झालं ना. आता बघूसाठी इलो मालवणसून. वाघ त्याका दिसलोच नाही, वाघ लवकर पळालो.
आता झालं आता.
हा हे बघितलं तू वाघ बघितला? हा आम्ही तुमच्या दुकानात येणार आहे, काय देणार? हा काय देणार लवकर बोल
काय देणार बोल लवकर बोल, व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ बनवतात ते. काय देणार दुकानात?
बोल ना. अरे आत्ता रे आम्ही दुकानात येऊचो ना तुमच्या. चल हे लोक जेवण घेतील
बस तुका गेला तुका
आणि मग बाकी सगळे भांडी बिंडी हयच घासतालास काय? भांडी बिंडी हयच, भांडी बिंडी इकडेच घासतले आणि मग घरात जातील.
हा हो हो, ते काय आता आहे सगळं आहे, सगळं व्यवस्थित करून पोरगे सगळे आमच्या बरोबर नेतले सगळं
होय ना, तसे पोरगे हुशारच तसे
घरी नेलेल्या सामान इतके आपला सगळ्यांका मग असली प्रसाद तर वाचवाच कोण येत त्यांका देतो.
द्यायचा बरोबर. अरे तू जेवलेलं ना, हे मला डबल बसलो.
परत बसलोय. झाली ना म्हणून परत बस.
अच्छा सोजी ए का सोजी वाढ, सोजी मान हे का सोजी वाढ बाबू, बरी झाली आहे सोजी वाढ.
ए डाळ वाढ का.
मित्रांनो आमचं आता जेवण वगैरे झाला. ते लोक बाकीचे रवले तिथले, म्हणजे जे वाढूक होते ते जेवण घेतात आणि खूप मस्त वाटला, कारण पूर्ण जंगल आहे बघा. आणि जंगलात येऊन आम्ही गवळदेवाक जेव केलं बघा. जेव पण मस्त वाटला आणि एकदम शांत वाटता, थंड हवामान. तर आता आम्ही निघालो घरी. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चला आता जाऊया ना. हो तर मच्छर चावक लागली आता ना, चला जाऊया.